मस्त ज्युसी बिर्याणी आपली तयार झालेली बघा. नमस्कार, Shruti's Recipe मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे बघूया. इथे घेतलेलं आहे पाऊण किलो चिकन, स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बासमती राईस घेतला आहे, जवळपास दोन वाटी राईस घेतलेला आहे मी, अर्धा किलोला थोडंसं कमी असा. त्यानंतर इथे शाही बिर्याणी, एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला आपण वापरणार आहोत. बिर्याणी मसाल्यामध्ये खडा मसाल्याचा वापर जास्त केलेला आहे, त्यामुळे आपण एक्स्ट्रा खडा मसाला इथे टाकणार नाही. मीठ, मिरची, हळद, इथे आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मिरची, कांदा हा तळून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे कोथिंबीर आणि दही घेतलेलं आहे. आता आपण हे मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम इथे आता दही टाकते मी. एक वाटी दही आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर टाकते मी इथे हळद, आलं लसणाची पेस्ट टाकायची, मिरच्या टाकायच्या, लाल मिरची मी इथे टाकते, बिर्याणीचा मसाला. आपण इथे हिरवी मिरची पण वापरली, त्यामुळे लाल मिरची अगदी थोडीशीच टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते इथे. थोडासा लिंबाचा रस टाकूयात. आता यावर टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊयात. आता हे एकजीव झालेलं चिकन आपण अर्धा तासासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण फोडणीला घालूयात. हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत का ठेवला आहे, कारण की म्हणजे एकदम पांढरा शुभ्र होतो आणि असा फुलतो, त्यासाठी हा एक पंधरा मिनिटं तरी पाण्यात आपण भिजत ठेवायचा. आता आपण तांदूळ सर्वप्रथम शिजवून घेऊया. त्यासाठी इथे काही खडे मसाले घेतलेत मी. आता इथे पाणी पण गरम करायला ठेवलंय. जेवढा तांदूळ आहे ना त्याच्यापेक्षा जरा जरा जास्त पाणी आपण इथे घेतोय. खडे मसाले टाकूया ह्या यामध्ये. आता पाणी उकळायला लागलं ना मग आपण हा तांदूळ यामध्ये टाकूयात. आता इथे पाणी उकळायला लागलंय, आपण त्यामध्ये टाकूयात राईस. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे. त्यानंतर इथे लिंबाचा रस टाकलाय मी आणि थोडंसं गावरान तूप टाकायचे. लिंबाची साल पण यामध्ये टाकली तर भात हा एकदम पांढरा शुभ्र होतो, नक्की टाकून बघा. आता इथे मी अर्धा कांदा हा तळण्यासाठी घेतलेला आहे आणि अर्धा कांदा हा फोडणी देताना वापरणार आहे. एक अगदी तेल हे कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर हा कांदा आपण तळून घ्यायचा, म्हणजे कांदा हा कुरकुरीत असा तयार होतो. कांदा आहे ना आपण ब्राऊन कलरमध्येच काढून घ्यायचा, जास्त काळसर करायचा नाही. काळसर केला ना तो थंड झाल्यावर अजून जास्त काळा होतो, त्यामुळे आपण आता बघा हा ब्राऊन कलरमध्ये काढून घेतलेला आहे.
आता दहा मिनिटानंतर तांदूळ म्हणजे आपला भात हा शिजलेला आहे. तर जवळपास ऐंशी टक्के आपण हा भात शिजून घेतलेला आहे आणि एका चाळणीच्या साहाय्याने आपण हा आता गाळून घेऊयात. तर इथे बघू शकता एकदम मोकळा मोकळा असा एका ताटामध्ये मी असा पसरून ठेवला आहे थोडासा गार होण्यासाठी आणि एकदम मोकळा झालेला आहे हा. त्यानंतर आता इथे बिर्याणी करण्यासाठी एक मोठा पातेलं मी इथे घेतलेला आहे, त्यामध्ये टाकते तेल. त्यानंतर कांदा जो अर्धा ठेवला होता तो आता इथे आपण फोडणीत वापरणार आहोत. तर कांदा हा परतून घ्यायचा सर्वप्रथम. इथे आपण खडे मसाले पण टाकू शकतो, पण भात शिजताना मी खडे मसाले टाकले होते त्यामुळे आता इथे टाकत नाहीये. त्यानंतर कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो आता पर परतून घेऊयात आपण. आता आपण यामध्ये ॲड करूयात जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आता यामध्ये टाकायचे आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे.
यावर टाकले थोडीशी काश्मीरी लाल मिर्च आणि थोडासा आता इथे ना आपण गरम मसाला टाकूयात. काय गरम मसाला एवढं एवढा थोडासा.
आता हे तेलात फ्राय झालेलं चिकन आपण आता वीस मिनिटाकरता शिजण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी आता यावर मी झाकण ठेवते.
आता वीस मिनिटं झालेत, आता बघू आपण चिकन शिजलंय की नाही ते. मस्त असं रस्सा सुटलेला आहे याला. आता हा रस्सा पण आपण साईडला काढू शकतो बरं का, जर कोणाला रस्सा खायचा असेल तर.
पण मी इथे आता हा रस्सा साईडला काढत नाही, या रस्स्यामुळेच इतकी छान चव येते बिर्याणीला आणि एकदम ज्यूसी टाईप आपली बिर्याणी तयार होते इथे. त्यानंतर यावर टाकते आता बिर्याणी मसाला. अर्धा आपण चिकन मॅरिनेट करतानाच टाकला होता, अर्धा आता इथे टाकलेला आहे. आता यावर टाकायचा आहे शिजवलेला भात. तर बिर्याणीमध्ये आपण पुदिना पण वापरला तर अजून छान होते बिर्याणी. तर मी इथे पुदिना वापरलेला नाही आहे, पण पुदिन्यामुळे अजून छान चव येते. तर इथं आता पूर्ण भात मी पसरून घेतला आहे, त्यावर टाकते हा कुरकुरीत झालेला कांदा आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर या यावर टाकायची आपण. इथे आपण खायचा कलरही टाकू शकतो, जसं की ग्रीन कलर आणि रेड कलर. त्यानंतर इथे थोडंसं लिंबू मी पिळलेलं आहे. त्यानंतर गावरान तूप ॲड केलं तरी चालेल. आता बिर्याणीला दम देण्यासाठी पंधरा मिनटाकरता एक तवा ठेवला आहे. तव्यावर मी पातेलं ठेवलं आहे आणि त्यावर आपण एक असं जाड ठेवलं आहे, म्हणजे वाफ बाहेर जाऊ नये. आता इथे तवा ठेवण्याचं कारण असं की आपलं चिकनही शिजलेलं आहे आणि भातही ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेला आहे, तर हे करपू नये म्हणजे करपलं जाऊ नये यासाठी तवा ठेवायचा आहे. पंधरा मिनटं आपण ठेवणार आहोत गॅसवर. त्यामुळे काय होतं की चिकन खाली लागत नाही किंवा खाली करपलं जात नाही, एकदम परफेक्ट असा दम भेटतो आपल्या बिर्याणीला.
काढून बघूयात आपण.
वाफ एकदम मस्त आलेली आहे. आता आपण खाली काढून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आता मी सर्व करून दाखवते. मस्त अशी बिर्याणी आपली आता तयार झालेली आहे. मस्त ज्युसी बिर्याणी आपली तयार झालेली आहे बघा. आणि मस्त अशी आपली बिर्याणी आता तयार झालेली आहे, चिकन दम बिर्याणी. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा, एकदम टेस्टी अशी झालेली आहे. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.